सगळीकडे मोठमोठे होर्डिंग लागलेत. नुसत्या होर्डिंगवरनं तुम्हाला कल्पना येईल कोणी किती पैसे खाल्लेत. अगदी मिंध्यांनी सुद्धा भाजप बरोबरीने किंवा भाजपपेक्षा काकणभर सरस अशी महाराष्ट्रभर होर्डिंग लावलेत. पण त्यांची स्लोगन मला आवडते, नेहमीच आवडते, मागेही आवडली होती. केलंय काम भारी, लुटले तिजोरी, केले गद्दारी, करतोय लाचारी, आता पुढची तयारी. म्हणजे खरंच छान. काय असं जरा वाचलं की बरं वाटतं. मी जाहिरात क्षेत्रातला आहे, त्याच्यामुळे असं हल्ली फार कमी मिळतं बघायला. कोणत्या तोंडाने काय बोलतायत हेही त्यांना कळत नाही. पहिल्या प्रथम भाषणाला सुरुवात करण्याआधी आणि इथेच ही जी काही बुलेट ट्रेन तुम्ही करताय तिकडे वित्तीय केंद्र देण्याचं मान्य केलं होतं आणि ती जागा सुद्धा दिलेली होती. ते हलकटपणाने तुम्ही अहमदाबादला नेलं. आणि यांचं नियोजन इतकं खोलवर असतं, आपल्याला असं वाटतं की अरे काय यांनी काम केलंय मुंबईसाठी. ही मुंबईचं बुलेट ट्रेन, काय गरज आहे आपल्याला बुलेट ट्रेनची? बुलेट ट्रेनची कोणाला गरज आहे? किती लोक जाणार बुलेट ट्रेननी आणि जाऊन करणार काय? पण बरोबर बुलेट ट्रेनचं स्टेशन हे धारावीच्या बाजूला कसं? का तिकडे मिठागरामध्ये त्याचं तोंड उघडलं नाही बुलेट ट्रेनचं? मग धारावीकरांना तुम्ही इकडे तिकडे फेकून देणार आणि धारावीमध्ये कोण आणणार? अहमदाबादला जाणारे येणारी लोक कोणासाठी तुम्ही करताय? तसंच ह्यांनी जे दुसरं नियोजन केलं होतं, मी मुख्यमंत्री असताना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं नाव, शिवसेना प्रमुखांचं नाव त्यांनी राष्ट्रपुरुषांच्या यादीत टाकलं. आपल्याला वाटलं अरे काय प्रेम आहे हो यांचं, वा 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 वा. पण त्याच्या मागचा जो नीचपणा होता तो आत्ता कळतोय. कारण राष्ट्रपुरुषाच्या यादीमध्ये कोणत्याही व्यक्तीचं नाव आलं तर त्याचा फोटो आणि नाव हे कोणीही वापरू शकतं, म्हणून हे लुटारू गद्दार मिंधे हे माझ्या वडिलांचं नाव वापरतायत.